सर्वांना माझा जय भीम. आज मित्रांनो आपण सायन्स कोर मैदान अमरावती येथे आलो होतो आणि इथं भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या प्रतिकृतीची स्थापना करून तिथं मानवंदना देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. दुपारचे चार वाजले, तुम्ही पाहू शकता अशा खुर्च्या टाकून ठेवल्या सर्वांना बसण्याची व्यवस्था व्हावी म्हणून. आणि हे महार बटालियनचे रिटायर सैनिक महार रेजिमेंट मग स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आपल्या बुलेटवरून प्रथमच बुलेट रॅली काढण्यात येणार आहे आणि त्यासाठी हे उभे आहे. मित्रांनो, एक जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सत्तावीस रोजी भीमा कोरेगावला गेले होते, तेव्हापासून हा कार्यक्रम होतो आहे.
माजी आयकर आयुक्त कमिशनर इन्कम टॅक्स माननीय सुखचंद रामसर सुद्धा आलेले आहेत. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. मी हा mic captain captain Vijay Ingale sir यांच्याकडे सोपवतो आणि या कार्यक्रमाला मानवंदनेला सुरुवात होत आहे. बुलेटवरून यावर्षी प्रथमच माजी सैनिकांचे बुलेटवरून मानवंदना होणार आहे. सर्वांना विनंती आहे की ही बुलेटवरून अमरावतीच्या इतिहास पहिल्यांदा होत आहे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला फक्त आपण हे मानवंदना बघत होतो.
एक ते दीड लाख लोक ते आज इथे येणारच आहे, कारण आज संध्याकाळी मस्त प्रबोधनात्मक भीमबुद्ध गीताचा कार्यक्रमही इथं आयोजित केलेला आहे. त्यासाठी अजून लोक येऊच राहिले, लोकांचे येणं जाणं चालूच आहे. तुम्ही पाहू शकता महिला पुरुष, काही महिला डोक्याले निळा फेटा बांधून तर भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ म्हणत I card घालून तयार आहे. महार रेजिमेंटच्या निवृत्त सैनिकांची रॅलीला सुरुवात झालेली आहे. हे आहे बुलेट रॅली आणि सलामी देताना काही रिटायर सैनिक भीमा कोरेगाव शौर्य स्तंभाला. ह्या पोरी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायला आल्या होत्या अमरावतीला. विविध गावातल्या खेड्यातल्या मुली आहेत आणि कार्यक्रमाची आवड त्यांना इथे सुद्धा मानवंदना देण्यासाठी इथं हजर झाल्या. त्यांचं आभार आणि अभिनंदन.
आप देख रहे हैं हमारे यहाँ का हमारे यहाँ के का हमारा बजा रहे हैं। आप सभी को एक प्रकार से जोश देता है। हमारे का जो है आप देख रहे हैं। ध्यान रहे।
इसके बाद बाहर होगा।
जनसेवक है सैनिक वर, दृढ़ता दया के घर। जनसेवक है सैनिक वर, दृढ़ता दया के घर। मातृभूमि सेवा हित करते, मातृभूमि सेवा हित करते, हम हरदम कर सम सम वीर भारत के बालक हम हैं महार सैनिक हम। चाहे पड़ रही धूप कड़ी हो, बरसाती लग रही झड़ी हो, आंधी या तूफान उठाओ, प्राण न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम, तो भी कार न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम. कठिनाई से कभी न डरते, कठिनाई से कभी न डरते, आगे बढ़ते कदम कदम. हर नारी माँ बहन हमारी, इनकी रक्षा के प्रणधारी, तजी संगत संगत प्यारी, हर सहन साथी हम हम. फैशन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे. फैशन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे. सैनिक रमते राम जगावे, सैनिक रमते राम जगावे. हृदय मानवता वीर भारत के बालक हैं महार सैनिक हम हम. विद्या धारण.
अन हे आहे आपल्या अमरावतीच्या पोलीस आईचे मोठे साहेब. हे कार्यक्रमाची रूपरेषा पाहायला आणि अभिवादन करायला आले होते. आता ते चर्चा करू राहिले, हे कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे, किती वाजेपर्यंत इत्यादी इत्यादी काहीतरी प्रश्न ते विचारत असन. सर आले, सरांना जरासं काम होतं अर्जंटचं म्हणून रपकन चालले गेले. तर तुम्ही पाहू शकता.
हॅलो, यानंतर सर्व
आणि आता मानवंदनेचा कार्यक्रम पार पार पडला आहे आणि संध्याकाळी आता मस्तपैकी प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहे. तुषार सूर्यवंशी साहेब आणि त्याच्यानंतर भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यासाठी लाखो लोक इथं जमणार आहे संध्याकाळी. आणि आता लोकांचं येणं चालू झालं आहे संध्याकाळच्यासाठीचं. लोक पाहू शकता कसे बसलेले आहे. आता कार्यक्रमाला थोड्याच वेळात मित्रांनो सुरुवात होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला जेव्हा मा भीमा कोरेगावला गेले होते आणि तेथील स्तंभाला मानवंदना दिली आणि तो स्तंभावर जे कोरलेलं होतं नावं, तिथं शहीद झालेल्या शूरवीरांची, शूरयोद्ध्यांची, महार रेजिमेंटच्या, तर तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की तुम्ही भेड बकरीची अवलाद नाही तर शूर योद्ध्यांची अवलाद आहे. तुमचा गौरवशाली इतिहास आहे, जाऊन बघा त्या भीमा कोरेगावला. तेव्हापासून दरवर्षी लोक मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला जाते. आणि तुम्ही पाहू शकता कार्यक्रमस्थळी लोकांची याची गर्दी वाढू राहिली. संध्याकाळी सात वाजताचा टाइम आहे, अजून कार्यक्रम सुरुवातच नाही झाला. आता होणार आहे. गाड्याची पार्किंग पाहू शकता, पार्किंगची वेगळी व्यवस्था केली आहे, लोकांची बसाची वेगळी व्यवस्था केली आहे. झेंडेने दांडे घेऊन लोक येऊ राहिले, निळे निळे झेंडे घेऊन. हे बहुतेक समता सैनिक दलाचे लोक होय.